केले. बाबासाहेब आंबेडकरांना काही करता आलं नाही, पण त्यांचं कार्य मात्र भैयासाहेबांनी पुढे चालू ठेवलं. आणि जेव्हा मग भैयासाहेब गेले 17 सप्टेंबर 1977ला, त्याच दिवशी त्यांच्या जाग्यावर 77, आज किती वर्ष झाले काढा तुम्ही, 47 वर्ष झाले. आणि 47 वर्ष झाल्यानंतर मीराताई आंबेडकर हा सारा प्रचार करत आहे. 21 राज्यामध्ये ही the Buddhist Society of India, 21 देशात, राज्यात नाही देशामध्ये, 21 देशामध्ये या बुद्धिस्ट सोसायटीचा कारभार सुरू आहे. आणि आपल्या देशात, भारत देशामध्ये सर्व राज्यांमध्ये हिच्या शाखा आहेत, सर्व राज्यामध्ये आहेत. आता तुम्ही पाहता गोंदियाला शाखा आहे, तालुके सर्व तालुक्यामध्ये शाखा आहे, सर्व ठिकाणी पद्धतशीर काम सुरू आहे. आणि पद्धतशीर काम सुरू असताना, पद्धतशीर काही काम सुरू असताना आमच्यातलेच, आमचेच दात आणि आमचेच वोट असं काहीतरी वेगळं निर्माण, स्वतःच्या स्वार्थासाठी काहीतरी वेगळं निर्माण करतात. असाच प्रश्न 1980 साली 77ला मीराताई अध्यक्ष झाल्या, 1977ला, आणि 80 मध्ये कोर्टात केस गेली. मीराताई the Buddhist society of इंडियाच्या सभासदही नाहीत, मग त्या राष्ट्रीय अध्यक्ष कशा? त्यावेळेचे महाजन वगैरे होते, त्यावेळेचे चंद्रबोधी पाटील महाजन, पण चंद्रबोधी पाटील त्या राष्ट्रीय कार्यकारिणीत नव्हते तेव्हा, नागपूरचेच आहेत आपल्या. तर ते तिकडे त्या महाजन वगैरे ते कोर्टात केस गेली, ती कोर्टातली केस 2021 पर्यंत, 2021 पर्यंत 80 ते 2021 किती वर्ष झाले? 41 वर्ष. 41 वर्ष केस चालली. आणि 41 वर्षामध्ये आम्ही त्यांनी जे कोर्टात केस टाकली ते सिद्ध करू शकलो नाही. मीराताई आंबेडकर सभासद आहेत, कारण त्या वर्षी, ज्या वर्षी त्यांना 77 मध्ये राष्ट्रीय अध्यक्ष केलं त्या वर्षी त्यांची पावती फाडली नव्हती. भारतीय बौद्ध महासभेचा नियम आहे तो. आणि तोच धागा धरून या आपलेच दात, आपलेच वोट, आपल्याच लोकांनी कोर्टात केस टाकली. आणि कोर्टात केस टाकल्यानंतर ती केस 2022 पर्यंत सतत चालू राहिली. 21 वर्ष, 21 वर्ष, 41 वर्ष केस चालली, नाही जिंकू शकलो आपण. शेवटी भीमरावजी आंबेडकर जे या संस्थेचे कार्याध्यक्ष नेमले होते, कारण मीराताई थकल्यात, मीराताईचं वय आता 86-87 वर्षाचं वय आहे, म्हणून आता त्या थकल्यात, मग यांच्याच्यानी काम होत नाही. आणि कुठल्याही संस्थेमध्ये जेव्हा अध्यक्ष अकार्यक्षम असतो. अध्यक्ष जेव्हा अकार्यक्षम असतो तेव्हा त्याच्या जागी कार्याध्यक्षाची निवड केली जाते. अकार्यक्षम कोणत्याही कारणाने तो अकार्यक्षम असेल तर मीराताई अकार्यक्षम होत्या, कारण त्या चालता येत नाही, उठता येत नाही, कोण्या कार्यक्रमाला जाता येत नाही आणि म्हणून त्यांच्या जागी भीमराव आंबेडकरांची निवड केली. भीमराव आंबेडकर आज कार्याध्यक्ष म्हणून पाहतात आणि चंद्रबोधी पाटलाशी त्यांनी स्वतःहून हात मिळवणी केली, स्वतःहून स्वतः गेले. ते महाजन वगैरे मेले होते, मग आता चंद्रबोधी पाटील जिवंत होते. चंद्रबोधी पाटील स्वतःला अध्यक्ष म्हणत होते आणि मग ते तिकडे जात होते. बरं, या संस्थेचं काम चालत असताना प्रमाणपत्र पहा तुम्ही, शिबिरातले प्रमाणपत्र श्रामणेरांचे असतील तर याच बौद्ध महासभेजवळ, मीराताई बौद्ध महासभेजवळ, चंद्रबोधी पाटलांजवळ प्रमाणपत्र नाही. चंद्रबोधी पाटील कोणत्याही प्रकारचं प्रमाणपत्र देत नाही, त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचं रजिस्ट्रेशन नंबर नाही. आणि मग हे सारं भीमराव आंबेडकर साहेबांनी त्यांच्याशी हात मिळवणी करून त्यांना ह्या सर्व गोष्टी समजावून सांगितल्या आणि सांगितलं की तुम्हीच अध्यक्ष राहा. पहा किती मोठं मन केलं आंबेडकरी घराण्यानं. भीमराव साहेबांनी त्यांना सांगितलं तुम्हीच अध्यक्ष राहा या संस्थेचे, पण हा गाळा हा आपला समाजाचा गाळा आहे, बौद्धाचं हे धार्मिक संघटन आहे, हे संघटन मजबूत ठेवा, याच्यामध्ये फाटाफूट होऊ देऊ नका. आणि त्या पद्धतीने मग त्यांच्याशी संगनमत करून चंद्रबोधी पाटलांना अध्यक्ष ठेवलं. डॉक्टर हरीश रावलिया ट्रस्टी चेअरमन राहिले आणि स्वतः भीमराव आंबेडकर कार्याध्यक्ष म्हणून त्याच्यात काम राहिले. आणि मग मीराताई आंबेडकरांच्या 47 वर्षाच्या कार्याला, 47 वर्ष त्यांनी जे पद भोगलं अध्यक्षपदाचं, यांनाही काहीतरी मिळावं म्हणून त्यांना राष्ट्रीय संरक्षक म्हणून त्याच्यावर त्या संस्थेवर नेमलं. आज त्या राष्ट्रीय संरक्षिका आहेत. सर्व हिशेब टिशेब आणि साऱ्या गोष्टी चॅरिटी कमिशनरकडे गेल्या, चॅरिटी कमिशनरला दिल्या. चॅरिटी कमिशनरमध्ये आता हीच बौद्ध महासभा रजिस्टर आहे, हीच बौद्ध महासभा, दुसरी नाही. F 982 3227 registration number आहे, 3227 F 900 282. कोणतीही संस्था दोन प्रकारांनी रजिस्टर केली जाते, संस्था नोंदणी आणि ट्रस्ट. या ट्रस्ट खाली ही संस्था नोंदलेली आहे आणि हा रजिस्टर नंबर आज फक्त भीमराव आंबेडकर साहेब, आपले डॉक्टर हरीश रावलिया ही जी बौद्ध महासभा आहे ही त्यांच्याकडून घेतली, चॅरिटी कमिशनरकडे दिली, सर्व गोष्टी केल्या, आता ही त्यांच्याजवळ आहे. आणि आता मात्र त्यांच्याच कुटुंबातले, आपण त्यांच्याच कुटुंबातले म्हणून आपले जात आपलेच वोट. ते आंबेडकर आहेत का सकपाळ आहेत तो विचार तुम्ही करा, पण ते त्यांच्याच कुटुंबातले आता म्हणतात मी अध्यक्ष आहे. आता कोर्टात जी भानगड होती ती मिटली, कोर्टात जी भानगड होती ती मिटली. त्याही वेळेला मग 3 बौद्ध महासभा होत्या. आनंदरावांचे चिरंजीव मुकुंदराव, मुकुंदरावांचे चिरंजीव आपल्याला इतिहास माहिती आहे अशोकराव, अशोकरावांचे चिरंजीव राजरत्न.
राजरत्न.
आता राजरत्न युनोमध्ये जातात, युनोमध्ये दुसऱ्या देशामध्ये जाऊन या धम्माचा प्रचार प्रसार करतात, कार्य करतात, पण त्यांच्याही जवळ कुठल्याही प्रकारचे प्रमाणपत्र नाही, त्यांच्याजवळ कोणत्याही प्रकारचा रजिस्ट्रेशन नंबर नाही, रजिस्ट्रेशन नंबर नाही, प्रकार नाही, काही नाही.
इथे विहारात आहे ना मी, पांढराबुलच्या. हॅलो, पांढराबुलीच्या विहारात आहे, या ना. पांढराबुलीच्या विहारात आहो. हो, या.
आणि ह्या साऱ्या गोष्टीमुळे आपण या सर्व बाबींचा विचार करून the Buddhist Society of India 24 प्रकारचे शिबिर राबवते धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी. उद्दिष्टच आहेत भारतीय बौद्ध महासभेचे, बाबासाहेब आंबेडकरांनी टाकले. त्यातलं पहिलं उद्दिष्ट आहे धम्माचा प्रसार प्रसार करणे, विहार बांधणे, आपल्या मुद्रणालय काढणे, आपले छापखाने आपले असले पाहिजेत, आपल्या लोकांना समजलं पाहिजे आपण काय छापलं पाहिजे, कोणत्या गोष्टी छापल्या पाहिजेत, हे सर्व समजलं पाहिजे. त्यासाठी अतोनात प्रयत्न भारतीय बौद्ध महासभा आणि भारतीय बौद्ध महासभेचे हे जे कार्यकर्ते आपल्याला दिसतात, या कार्यकर्त्यांनी खूप मेहनत करून ही संघटना, ही बौद्धांची मातृसंस्था इथपर्यंत आणली, इथपर्यंत आणली. आणि आता हे बौद्धाचार्याचे जनक कोणाला म्हणतात? भैया साहेबाला म्हणतात. पण भीमराव साहेबांनी सुद्धा आता भारतीय बौद्ध महासभेमध्ये एक विशेष काम केलेलं आहे. आणि विशेष काम म्हणजे पहिलं श्रामनेरीचं शिबिर आपल्या ताई या ठिकाणी श्रामनेरी होऊन आल्या त्या बघा, तेव्हा त्यांनी मुंडन केलं होतं त्यांनी, आता त्यांना छोटे छोटे केस आले थोडेसे ह्या ताई. तर आता भीमराव आंबेडकर साहेबांना श्रामनेरीचे जनक म्हणावं लागेल. भीमराव आंबेडकर साहेबांना काय म्हणावं लागेल? श्रामनेरीचे जनक. कारण श्रामनेरी त्यांनीच निर्माण केली. मीराताईंनी याला परमिशन दिली नाही, महिला असून परमिशन दिली नाही, पण भीमराव आंबेडकर साहेबांनी प्रयत्न केला आणि भीमराव आंबेडकर साहेबांच्या हे लक्षात आलं की बाबासाहेब आंबेडकरांनी जर घटनेमध्ये महिला 50% अधिकार दिला तर मग श्रामनेरी त्या का नाहीत? फक्त श्रामनेर शिबिरच का? माणसांचे शिबिर का होतात, महिलांचे शिबिर का होत नाहीत? आणि म्हणून हे पहिलं शिबिर पहिल्या श्रामनेरी गोंदिया जिल्ह्याच्या या ठिकाणी आपल्या जवळ दिसतात.
भीमराव आंबेडकर साहेबांना आता आपण श्रामणेरीचे जनक ही पदवी सुद्धा द्यायला पाहिजे. श्रामणेरी त्यांनीच निर्माण केलेले आहेत. या सर्व बाबी आपण समजून घ्या. कृपया आपसात भांडू नका. दोघं भावांना एकत्र जगू देत नाही. सख्या दोघं भावांना एकत्र जगू देत नाहीत. आम्हाला पुष्कळ अनुभव आहे. ग्रामपंचायतचे इलेक्शन असो की नगरपालिकेचं इलेक्शन असो, नगरपालिका असो का ग्रामपंचायत असो, दोन्ही भावाला दोन्ही पार्ट्या वेगवेगळं सांगतात. लहान भावाला सांगतात तू निवडून येतो, तुझा मोठा भाऊ ऐकत नाही. मोठ्या भावाला सांगतात तू निवडून येतो पण तुझा लहान भाऊ ऐकत नाही. दोघं भावांमध्ये लगेच घरात भिंत मध्ये अर्ध घर त्याचं अर्ध घर आमचं, एवढी दुश्मनी दुश्मन, आणि काहीच कारण नाही, काहीच कारण नाही. आणि दोघंही भाऊ निवडून येत नाही, तिसराच निवडून येतो. तो ग्रामपंचायत असो का नगरपालिका असो, आपल्याला ते निवडून येऊ देत नाहीत. आणि हा सारा उठाठेव हे सारं आपण आपल्या यानं समजून घेतलं पाहिजे आणि या गोष्टीचा विचार करून the Buddhist society of इंडियाची कास धरली पाहिजे, एवढीच विनंती मी आपल्यासमोर करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
साधू, साधू, साधू.